मित्र हो, जर तुम्हाला एक ते दोन दिवसांची ट्रिप प्लॅन करायची असेल, निसर्गाने बहरलेली वेगवेगळी पर्यटन स्थळं बघायची असतील किंवा मित्रांबरोबर रिसॉर्टचा आनंद घ्यायचा असेल, फॅमिली ट्रिप काढायची असेल तर आजच्या या भागामध्ये याबद्दल सर्व माहिती आम्ही तुम्हाला दिलेली आहे. आता आपल्याला या जंगलमध्ये किती सारे प्राणी राहतात तर त्यांचं फुटेज दाखवण्यात येणार आहे. आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं खरं तर की या जंगलमध्ये एवढे सारे खूप वेगवेगळे प्राणी राहतात, ते त्यांचा वावर कसा असतो हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी कळतं आणि जंगलबद्दल एक वेगळीच माहिती आपल्याला कळून येते.
जबरदस्त, खरोखर वेगळा असा बघू भेटला.
म्हणजे काहीतरी
तर हे रेलिंग म्हणजे कोल्हापूरची बाउंड्री आहे.
अच्छा,
पुढे लागला तुमचा रत्नागिरी जिल्हा.
म्हणजे हा रत्नागिरी जिल्हा,
हा जिल्हा इथं जरी उतरला तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यात आहात.
ए पाटलांचा बैल.
हा फॅमिली रूम आहे.
ओके,
याच्यावरती बुकिंग घेताना तुम्हाला चार लोकांसाठीच मिळतं. पण जर तुमची जास्त माणसं असतील आणि तुम्हाला एकच रूम हवी असेल तर आपण विथ एक्स्ट्रा बेड he room.
ओके, हां, हे बघा, हे बघ आपल्या पूलमध्ये. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करताय. मित्र हो, दोन हजार चोवीस वर्ष संपत आलेलं आहे, अवघे चार ते पाच दिवस राहिलेले आहेत आणि या दोन हजार चोवीस वर्ष आठवणीत राहण्यासाठी, मजा मस्ती करण्यासाठी, आम्ही थोडेसे रिलॅक्स होण्यासाठी रत्नागिरी आणि कोल्हापूर याच्या बॉर्डरवरती आहेत ना, म्हणजे आंबा घाटात थोडक्यात, तर एक खूप सुंदर असा रिसॉर्ट आहे. तर या रिसॉर्टवरती आम्ही राहण्यासाठी जात आहे आणि खूप मजा मस्ती धमाल असणार आहे, सर्वजण आम्ही आहो. आणि त्याचप्रमाणे मित्र हो, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमका तिकडे आंबा घाटात किंवा म्हणजे कोल्हापूरच्या साईडला दोन दिवसात खयची खयची फिरण्यासारखी ठिकाणं आहेत तर तीसुद्धा बघूक मिळणार आहेत. तर ह्यो ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आपले हे बघा सर्वजण फंटर इकडे तयार आहेत. <laughs> तर आम्ही आहेत ना साधारण एक बारा ते तेरा जण आहो या ठिकाणी जात आहे. तर हां, आंघोळ केलेली आहे ना सगळ्यांनी?
करायची कशी तिकडे करायची आंघोळ.
अरे हा, तिकडे स्विमिंग पूलमध्ये करायची आहे. चला चला चला, ही आज या ठिकाणी संगीत खुर्ची आहे. आम्ही आता मित्र दोन गाड्या घेऊन जातो आहे. ही एक गाडी आपली आणि ती एक त्या ठिकाणी.
राणे गणपती आणून चालला, विसर्जन चालला.
गणपती आणायला चला. आता आम्ही पोचलो आहे ते म्हणजे रत्नागिरीतील एक नामांकित कंपनी आहे ही बघा, गद्रे. आणि इकडनं माझे भाऊ आहे आता, हे बघा प्रणील तोडणकर. डायरेक्ट आम्ही एका कंपनीतनंच उचलला.
कसले प्लॅन बनवता?
<laughs>
अरे दुपारी जाणार म्हणून सांगितलं नाही होतं यांनी.
चल चल, पण कसं तुका आम्ही डायरेक्ट कंपनीत नाही उचलला, परत घराशी जायचो हा प्रश्न नाही.
बायकोचं परमिशन लेटर आहे काय बघ.
आहे ना लेटर आहे ना, दाखव.
नाही मी अं, महिनाभर अगोदर काढून ठेवलंय.
होय, वहिनींचं आपलं आहे ना लेटर.
माका नाही लाग लागत.
सिद्धू वाघ आहे, भाट वाघ.
वाघ आहे
पोचलो मित्र हो आता आम्ही आपल्या स्पॉटवरती रिसॉर्टच्या इथे. हे बघा, आंबा घाटातून वरती आल्यानंतर आंबामधील आंबा गावातील जे मार्केट आहेत ना, मार्केटपासून जरासं पुढे एक ते दोन मिनिटाच्या अंतरावरती पुढे आल्यानंतर इथे एक एच पी पेट्रोल पंप आहे आणि त्याच्या जरासं पुढे हे बघा, इथून आतमध्ये जायचं आपल्याला. इथे आतमध्ये सानिध्य फॅमिली रिसॉर्ट आहे आणि या साईडने तुम्ही कोल्हापूरमधून येऊ शकता. इथे आता जरा रस्त्याचं वगैरे काम सुरू आहे जोरदार. रिसॉर्टमध्ये आल्यानंतर सर्वांना सर्वप्रथम चहा मिळाली, मी सोडून, कारण तुम्हाला माहितीच आहे की मी चहा पित नाही. मित्र हो, आता आपण या सानिध्य फॅमिली रिसॉर्टमधून बाहेर फिरायला जाणार आहोत. एक खूप सुंदर अशी इथली दहा एकरमधली देवराई आहे, तर ती पाहायला जाणार आहोत. तिथे खूप सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं मंदिर आहे, ते पाहायला जाणार आहोत. आणि तसंच एक निसर्ग माहिती केंद्र आहे, तर त्या केंद्राला सुद्धा भेट देणार आहोत. तिथे जाण्या अगोदर मी तुम्हाला हे निसर्गाच्या सानिध्यात बनवण्यात आलेलं सानिध्य फॅमिली रिसॉर्ट याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. हे बघा, खूप सुंदर असं हे रिसॉर्ट आहे. इथून तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आणि तसंच आता मी उभा आहे तो म्हणजे बाल्कनीमध्ये. ही भव्य अशी बाल्कनी आपल्याला पाहायला मिळते आहे. मी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी दाखवतो, पण त्या अगोदर मी तुम्हाला इथले हे सर्व मॅनेजमेंट बघतात, तर आपल्याबरोबर आहेत दिग्विजय दादा. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
तर दादा, आता या ठिकाणी तुमचं खूप सुंदर असं सानिध्य फॅमिली रिसॉर्ट आहे, तर याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या ना, म्हणजे किती लोक या ठिकाणी राहू शकतात, कोणकोणत्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत ते.
ओके. तर अ, आपल्या इथं सानिध्य फॅमिली रिसॉर्टवरती पॅकेजवरती बुकिंग अवेलेबल असतात.
हां,
तर आपल्याकडे फॅमिली रूम्स देखील आहेत आणि कपल रूम्स देखील आहेत.
ओके
आणि सोबतच छोटे मोठे इव्हेंट्स जसं की बर्थडे असेल किंवा ॲनिव्हर्सरी असेल, असे इव्हेंटसुद्धा आपण घेतो.
ओके,
आणि आपल्याकडे मॅक्सिमम कॅपॅसिटी एक पंचवीस लोकांची आहे.
अच्छा,
तुम्ही जर फॅमिली असाल किंवा जर समजा एखादी मोठी फॅमिली आहे पंचवीस लोकांची, तर ते पूर्ण रिसॉर्ट देखील बुक करू शकतात किंवा एक कपल देखील असेल दोन लोकांचं तरीसुद्धा ते एक सेपरेट रूम देखील बुक करू शकतात.
ओके. हां.
हा फॅमिली रूम आहे, याच्यावरती बुकिंग घेताना तुम्हाला चार लोकांसाठीच मिळतं.
ओके.
पण जर तुमची जास्त माणसं असतील आणि तुम्हाला एकच रूम हवी असेल तर आपण विथ एक्स्ट्रा बेड he room देऊ शकतो.
ओके. हां. ओके, म्हणजे एक सात आठ माणसं असतील तर तुम्ही एक रूम पण बुक करू शकता.
हां हां तर ह्या रूमला हो हो
मग साधारण ते बेडप्रमाणे चार्जेस काय होतील, ते नॉमिनल वाढतील थोडेसे.
हां नॉमिनल वाढते.
ओके, ठीक आहे. तर मित्र पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी ही रूम आहे. इथून पण एक व्ह्यू चांगला आपल्याला मिळतोय. या साईडला पण बाल्कनी आपल्याला पाहायला मिळते.
तर जसं मी तुम्हाला आता फॅमिली रूम दाखवली, तर ही आहे आपली कपल रूम. फॅमिली रूमला जसे दोन डबल बेड आहेत त्याच पद्धतीत पद्धतीने इथं एक सिंगल बेड आहे आणि इथं दोन लोकांसाठी आपण ही रूम अरेंज करून देतो.
ओके.
परंतु विथ एक्स्ट्रा बेड आणखी दोन लोक देखील इथं राहू शकतात. म्हणजे कपल रूमला देखील आपल्या चार लोक आरामात राहू शकतात.
ओके.
आणि ह्या रूमला देखील या साईडला एक छोटीशी गॅलरी आहे.
अच्छा. तर मित्र हो, आता आपण सानिध्य फॅमिली रिसॉर्ट यांच्या रूम्स पाहिल्या. खूप चांगली चांगल्या रूम्स आहेत यांच्या आणि जवळजवळ एक पंचवीस लोकं या ठिकाणी, पंचवीस लोकांची कॅपॅसिटी या रिसॉर्टची आहे. आणि त्याचप्रमाणे आता दिग्विजय दादा, आता जर बाहेरचे पर्यटक वगैरे जर कोण आलेत आणि त्यांच्या मग जेवणाची वगैरे सुविधा कशा प्रकारे आहे, आणि तसंच मग एखाद्या पर्यटकाला एक दिवसाचा, दोन दिवसाचा या ठिकाणी फिरण्याची व्यवस्था करायची असेल, त्यांचा प्लॅन करायचा असेल तर तो कशा प्रकारे तुम्ही करून देऊ शकता काय?
हां, आता सर्वात पहिलं तर जेवणाचं जर म्हणला तर दोन म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारचं जेवण आपल्या इथं अवेलेबल आहे.
ओके.
चिकन असेल, फिश असेल किंवा मटन असेल, नॉनव्हेजमध्ये अवेलेबल राहतं. व्हेजमध्ये तुम्हाला महाराष्ट्रीयन किंवा पंजाबी अशा प्रकारचं जेवण अवेलेबल राहतं.
ओके.
तर जसं की आपण आता पॅकेजवर बुकिंग घेतो, त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज जेवण तर असतंच, सोबत नाश्ता देखील त्याच्यामध्ये इन्क्लूडच असतो. अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्ही आपल्याकडे जंगल सफारी करू शकता. सोबतच आपल्या इथं निसर्ग माहिती केंद्र आहे, देवराई आहे, मानोली डॅम आहे, पावनखिंड आहे, Waghzara point, Konkan Darshan point, Ambasada point हे सर्व पर्यटन स्थळे आहेत, ती तुम्ही पाहू शकता.
म्हणजे तो एक दिव-, एक ते दोन दिवसाचा प्लॅन पूर्ण होऊ शकतो या ठिकाणी.
हां, अगदी एक ते दोन दिवस तुम्ही आरामात आंब्यामध्ये घालवू शकता. आणि सध्याच्या सीझनला जिथं थंडी जास्त आहे अशा वेळेस तुम्हाला ते जे पाहण्यासारखी पर्यटन स्थळे आहेत ती खूपच छान प्रकारे दिसतील.
ओके. हं. ओके. तुम्हाला सुद्धा एक ते दोन दिवसाचा अशा प्रकारे काही, अ, प्लॅन करायचा असेल ट्रिपचा तर या ठिकाणी दिग्विजय दादा आहेत किंवा त्यांचे इतर सहकारी सुद्धा तुम्हाला या प्लॅनसाठी ट्रिपसाठी मदत करतील. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्र हो म्हणजे ती म्हणजे स्विमिंग पूल. आणि आता आम्ही स्विमिंग पूल बघण्यासाठी आईच्या गावात एक नंबर बास.
एक नंबर आहे रे हो.
या आता आमचं काम झालेलं आहे. दोन आहेत, हे लहान मुलांसाठी वाटतं ह्यो आणि ह्यो आपल्या मोठ्या मुलांसाठी. ॲक्च्युली आमका संध्याकाळी पोहायचं आहे, आता नाही, पण संध्याकाळी फुलचे धुमशान, पण थंडी असतात.
संध्याकाळी संध्याकाळी थंडी बिंडी असू दे काय पण चाला.
दोन दिवसाचा आमचा ट्रिपचा प्लॅन करायचा होता आणि भरपूर ठिकाणी आम्ही सर्च करत होतो की रिसॉर्ट वगैरे असा, आणि ज्या ठिकाणी आम्ही एक दहा बारा जण मुलगे जाऊन मस्तपैकी एन्जॉय करू. आणि पण भेटत नव्हता काय, पण शेवटी आहेत ना सिद्धू, अ, या ठिकाणी तू इकडे आलो होता अगोदर ना?
मी दोन वेगळे भाडं घेऊन आलेलो आहे, त्यामुळे माका माहिती होता या.
हां ओके. तर सिद्धू इकडे दोन, दोन वेळा दोन तीन वेळा म्हणजे भाडा घेऊन आलो होतो, तर त्यामुळे सिद्धूक माहिती होता आणि खूप चांगला होता. तर मग आम्ही पण परत त्यांच्याकडनं फोटोज वगैरे मागवला, सगळ्यांनी सगळ्या मुलांनी बघितलं नाही आणि आजूबाजू फिरण्यासारखी ठिकाणी खयची खयची आहेत तर त्याबद्दल पण आमका आहेत ना या म्हणजे दिग्विजय दादांनी, अ, माहिती दिल्यानी मग म्हटलं आम्ही ह्योच प्लॅन, अ, फिक्स केला आणि आता मस्तपैकी मजा मस्ती करणार दोन दिवस फुल.
Сама садик я садила, сама и буду поливать. Сама.
तर मित्र हो, सानिध्य फॅमिली रिसॉर्ट आपण पाहिलं, खरंच खूप सुंदर हे रिसॉर्ट आहे. अशा प्रकारची सुविधा असेल ना म्हणजे राहण्याची वगैरे, तर मग आजूबाजूच्या गोष्टी एक्सप्लोअर करायला फिरायला पण मजा येते. आणि चला आपले सर्व फंटर पण या ठिकाणी आलेले आहेत. तर दादा कशी वाटली सोय इकडचे?
अरे एकदम मस्त आहे राहण्याची सोय, छान, अप्रतिम.
ओके, केता काका पण आलेले आहेत.
नमस्कार मंडळी, स्पेशली मी मुंबईवरून आलो आहे. ऋषभने जे फोटो शेअर केले होते ते अप्रतिम होते, म्हणजे फोटोप्रमाणेच हे हॉटेल आहे. इकडची सेवा पण खूप मस्त आहे, तर तुम्ही पण नक्की व्हिजिट करा ह्या लोकेशनला, खूप चांगलं आहे.
ओके, तर दिग्विजय दादा, आता आपली ही दुसरी साईट आपण पाहतोय, तुम्ही आम्हाला या ठिकाणी घेऊन आलायत, तर फार्म हाऊस आहे थोडक्यात, तर याच्याबद्दल काय माहिती सांगाल आम्हाला?
हो. हां, तर जसं आपलं सानिध्य फॅमिली रिसॉर्ट आहे त्याच पद्धतीनं इथं हे आपलं सानिध्य फार्म हाऊस आहे.
ओके.
थोडक्यात हा एक सेपरेट बंगलो आहे ज्याच्यामध्ये दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन आहे. पाठीमागं मोठासा पोर्च आहे ज्याच्यामध्ये आरामात तुम्ही गाणी म्हणू शकता, बसू शकता. साईडला मोठा एरिया आहे जिथं तुम्ही शेकोटी करू शकता. थोडक्यात फार्म हाऊस म्हणजे काय आहे की ज्या काही ग्रुप असतील किंवा जे काही मंडळी असतील त्यांना रिसॉर्टवरती काही रेस्ट्रिक्शन नको आहेत. म्हणजे जिथं त्यांना सेपरेट राहायचं आहे, स्वतः जेवण स्वतः करायचं आहे, फक्त पाण्याची, लाईटची आणि राहण्याची सोय हवी, तर अशी देखील सोय आपल्या सानिध्य फार्म हाऊसवरती आपल्याकडं आहे. आणि तुम्ही इथं स्वतःचं जेवण स्वतः करू शकता, नाहीतर तुम्हाला हवे असेल तर आम्ही देखील ते अवेलेबल करून देऊ शकतो. आणि ह्या सर्व गोष्टी देखील तुम्हाला आपल्या सानिध्य फार्म हाऊसवरती मिळू शकतात.
ओके. मित्र हो, आता आहेत ना आम्ही मस्तपैकी या निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या आंब्या आंबा गावात फिरतो आहोत आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा किती खूप सुंदर असं इथलं निसर्ग सौंदर्य आहे. आणि इथे पण ह्या निसर्गाचा जर तुम्हाला आनंद आनंद घ्यायचा असेल, तुम्ही जर निसर्गप्रेमी असाल आणि तर त्याचा आनंद, त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तरीसुद्धा आहेत ना एक या ठिकाणी आपल्याकडे प्लॅन आहे. तर तो प्लॅन काय आहे नक्की दिग्विजय दादा?
तर हा आपला इथं एक छोटासा प्लॉट आहे आणि हा आणि तिथं आपण एक छोटंसं म्हणजे काहीतरी एक वेगळी कन्सेप्ट असं एक हे करायचा प्रयत्न करतोय.
ओके, हा समोरचा. हां, ओके,
अशाच ॲक्टिव्हिटीज किंवा एक आपल्या जीवलगांसोबत वेळ घालवण्यासाठी, नाईटला वगैरे वेळ घालवण्यासाठी अशी काहीतरी एक छोटीशी कन्सेप्ट करायचा आम्ही प्रयत्न करतोय.
हां,
आणि जर तुम्हाला तसं काय वाटत असेल तर तुम्ही देखील आम्हाला सजेस्ट करू शकता.
संपर्क, मग त्या संदर्भात जर तुमचा काय त्यांचा काही प्लॅन असेल तशा ॲक्टिव्हिटी करायचा वगैरे तर तुमच्याशी संपर्क साधू शकतात.
हां, हो हो करायचं असेल. हो, तर थोडक्यात आणखी एक गोष्ट म्हणजे हा प्लॉट इतका मोठा आहे की इथे एक शंभर ते दोनशे लोकांचा इव्हेंट आरामात होऊ शकतो.
ओके, काय बोलता?
हो, तर इव्हेंटसाठी सुद्धा हा इथं पाण्याची सोय आहे, लाईटची सोय आहे, तर इव्हेंटसाठी देखील हा प्लॉट अवेलेबल राहील.
ओके, शंभर ते दीडशे माणसांचा.
हो हो हो.
ओके, आता आपण पोचलोय ते म्हणजे आंबा या गावातील ग्रामदैवता सॉरी ग्रामदैवत आहे श्री आंबेश्वर मंदिरामध्ये. आणि इथे दादा या मंदिराबद्दल काय माहिती सांगता?
तर आंब्यात जशी बरीचशी पर्यटन स्थळे आहेत तसे हे एक पर्यटन स्थळ आहे.
हां,
म्हणजे थोडक्यात एक आंबेश्वर देवराई आहे. आणि जसं की महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा देवराई आहेत त्यांपैकी एक एक उत्कृष्ट अशी देवराई आहे असं म्हणता येईल.
ओके, अच्छा,
जवळपास दहा एकरमध्ये पसरलेली ही देवराई आहे आणि देवराईच्या मधोमध बरोबर ती महादेवाचं मंदिर आहे आणि आंबेश्वर देव आहे, हे आमचं ग्रामदैवत देखील आहे.
ओके, अच्छा, ओके. तर मित्रो, अशा प्रकारे सानिध्य फॅमिली रिसॉर्टमध्ये खूप चांगल्या प्रकारे अशी सुविधा आहे. इथे तुम्हाला तिथे रिसॉर्टमध्ये आल्यानंतर वेगवेगळी पर्यटन स्थळे फिरवायची असतील, फिरायची असतील, तुम्हाला एक्सप्लोअर करायची असतील तरीसुद्धा तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता.
भारी आहे ना त्या, भारी आहे ना मंदिर, नक्की एकदा तरी इकडे व्हिजिट करा.
हे आमच्या इथलं निसर्ग माहिती केंद्र आहे आणि आपण जिथं आहोत हा भाग आपला सह्याद्री व्याघ्र राखीवच्या अंडर येतो. आणि आमच्या इथली जी जैवविविधता आहे, जसं की आमच्या आंबा घाटमध्ये भेटणारी जैवविविधता, वेगवेगळे प्राणी असतील, पक्षी असतील, वनस्पती असतील, कीटक असतील, सर्प असतील, अशा सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या निसर्ग माहिती केंद्रामध्ये बघायला मिळते. आणि त्यांचे जे काही डिस्प्लेज वगैरे आहेत ते इथं आतमध्ये लावलेले आहेत.
तर मित्रो, आता आपल्याला या ठिकाणी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये ज्या जे प्राणी आहेत तर त्यांची सर्व माहिती देण्यात येणार आहे. आणि इथे जंगलामध्ये ट्रॅप कॅमेरा लावलेले असतात, तर या कॅमेरामध्ये कोणकोणते प्राणी ट्रॅप केले जातात, कोणकोणते प्राणी दिसतात, तर ते सर्व प्राणी आपल्याला दाखवण्यात येणार आहेत. आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं की या जंगलमध्ये एवढे सारे प्राणी आहेत ते, आणि या प्राण्यांचा जंगलात वावर कसा असतो ते सुद्धा आपल्याला या ट्रॅप कॅमेरामुळे कळून जातं. येतं का कसं होतो एक्सपिरियन्स?
जबरदस्त, खरोखर वेगळा असा प्रभू भेटला.
म्हणजे काहीतरी म्हणजे हे
नेहमी आम्ही असे जे पार्टी बिर्टी करतो त्यापेक्षा ह्या अजून एक भारी म्हणजे नॉलेजमध्ये पण इन्फॉर्म ही आमच्या भर पडली जरा.
आता आपण कोल्हापूरमधील सह्याद्री व्याघ्र प्रकल्प पाहून आलेलो आहोत आणि डायरेक्ट आता आपण किचनमध्ये आलेलो आहोत. जेवणाची सुविधा या ठिकाणी केलेली आहे आणि इथे मित्र आहेत ना, आपण आपल्या घराप्रमाणेच करू शकतो सर्व सुविधा. दादा आता तुम्ही पाहू शकताय ताटं लावताय, सिद्धू कांदो कापताय, आणि साई लिंबू लावताय.
आपल्याकडं आपल्या सानिध्य फॅमिली रिसॉर्टवरती पॅकेजवर बुकिंग देखील अवेलेबल असतं, ज्याच्यामध्ये जेवण इन्क्लूड असतं.
ओके.
तर जेवण तुम्हाला थाळी सिस्टीम वाईज मिळतं.
हां,
आणि सोबतच समजा एखादी फॅमिली मोठी आहे, म्हणजे पंचवीस तीस लोकांची आहे की ज्यांनी फुल रिसॉर्ट बुक केले आणि त्यांना जेवण त्यांचं स्वतःचं करायचं, तर हे आपलं किचन आहे.
बरोबर. ओके
तर जे कोणी लेडीज असतील किंवा जेंट्स असतील त्या फॅमिलीमधले, ते स्वतः देखील इथं येऊन जेवण बनवू शकतात, ते त्यांच्यासाठी राहील असं.
ओके ओके, ठीक आहे. अंडा कढी, तांबडा रस्सा, सॉरी पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, सोलकढी, चिकन, कांदा, चपाती, लिंबू, मस्तपैकी तोंडाला सुटलंय पाणी.
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी,
हे बघा, या ठिकाणी जेवणाची सुविधा आहे. अशा प्रकारे हा पॅसेज आहे आणि इथे आता आपण मस्तपैकी भोजन करणार आहोत. सुरुवात झालेली आहे. दादा, कशी आहे टेस्ट?
मस्त एकदम, एक नंबर.
एक नंबर ना दादा?
एक नंबर, खरंच खूप छान आहे.
ओके,
खूप सुंदर.
वेद काय?
एक नंबर झालाय.
ओके, तर मित्र आपले आहेत ना, हे बघा अशा प्रकारे पंगत बसलेली आहे.
मान टाकलं वाटतं मगाशी माझ्या पंख्यावर ना.
पोटभर जेवण झालेलं आहे, आता आपल्याला जायचं आहे. हे बघा, हे आहेत ना स्विमिंग पूलची शहानिशा करून गेलेले आहेत, कशा प्रकारे पोहायचं काय त्या. आणि आता आपल्याला जायचं आहे जंगल सफारी करायला मित्रो. आणि त्याचा व्लॉग मी सेपरेट व्लॉग बनवणार आहे, कारण की एकाच व्लॉगमध्ये आहेत ना सर्व गोष्टी दाखवायला मिळणार नाही आहेत. सो ह्यानंतर पुढचा व्लॉग येईल तो म्हणजे जंगल सफारीचा.
तर हे रेलिंग म्हणजे कोल्हापूरची बाउंड्री आहे.
अच्छा,
पुढे लागला तुमचा रत्नागिरी जिल्हा.
म्हणजे हा रत्नागिरी जिल्हा.
हा जिल्हा इथं जरी उतरला तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यात आहात, आता कोल्हापुरात आहात. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्ही नेहमी म्हणतो, अशा ठिकाणी जरासं सांभाळून राहायला लागतं, कारण चुकून जर पडलात तर रत्नागिरीत पडता. वादातीत मुद्दा महत्वाचा पुढचा, रत्नागिरी पोलीस म्हणते पडले तुमच्या इथनं, कोल्हापूर पोलीस म्हणते पडलाय तुमच्या इथं, काय काढायचं कोणी, केस रजिस्टर नेमकी करायची कुठं, हा महत्वाचा वादाचा मुद्दा आहे.
जंगल सफारी करून आलेलो आहोत आम्ही आता. आणि जंगल सफारीचा व्लॉग आहेत ना मित्र, वेगळा येणार आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता इथे पोहायला उतरतो आम्ही.
I wanna get you one more time. I really wanna cross the line. I do it all before I die. I wanna get it on tonight. I wanna get you one more time. I really wanna cross the line. I wanna get you one more time, one more time, one more time, one more time. I want it one more time.
I really need to make it right.
तर मित्र हो, त्या साईडला आमचे पूलमध्ये आहेत ना मजा सुरू, स्विमिंग पूलमध्ये मजा सुरू आहे. आणि इथे आता हे बघा तंदुरी पण भाऊ कशी आली आहे, एक नंबर ना. हे बघा, हे आपल्या
कडक मध्ये गरम आहे.
दिग्विजय दादा आपल्याला तंदुरी करून देत आहेत. हे बघा, हे बघ आपल्या पूलमध्ये घेऊन जाऊ नाही हा दादा. हा इकडे, हा पार्टी झालेली आहे, नाचून झालेलं आहे, पोहून झालेलं आहे, थोडा वेळ आराम करून झालेला आहे.
तिकडं नाही घेऊन जायचं.
आणि आत्ता आपण करतोय ते म्हणजे जेवण. आणि म्हणजे कसा आला इकडे आहेत ना, सगळ्यात एक नंबर आहे. गण्या, गण्याक थंडी, गण्याक थंडी पण लागू सुरुवात झालेली आहे. सगळ्यांना कोण आता बघत नाही आहेत, दमले आहेत जाम.
आग पडले पडला आग पडल्या.
<laughs> विजवतो जरा जेवून आग. काय दमलाव की काय?
उद्या जायचं ना सकाळी लवकर, मग फ्रेश मूड
होय सकाळी जायचं आहे.
उद्या कोण उठलेतले नाही ते, ऐक माझा विषय.
व्हायचं नाही नाही उठणार तर
नाही नाही येडो आहेस काय भाई, उद्या तर पॉईंट आहेत ना, एक नंबर आहे.
उद्या मी चार वाजता उठणार, सगळ्यांना मी उठवी.
खरोखर
मग खरोखर एक नंबर पॉईंट आहे.
होय, धुका धुका असता समज ना.
यस, एवढ्या उंचावरती जायचं आहे. हे टीव्ही टीव्ही बघताय हे बघा काय मजा आली ना?
ऍप स्टोअरच्या बाजू बघ. मजा मग
मजा आली, मजा पण आली.
कसा वाटला तुला सानिध्य?
आणि
सानिध्य भारी आहे ना?
जेवण भारी आहे. मग एक नंबर.
आणि सर्व्हिस यांची भारी आहे. म्हणजे दिग्विजय पण आहेत ना, खूप सपोर्ट करतात. दिग्विजय म्हणजे त्यांचे ओनर वगैरे सर्वच. मित्र, तुमका सुद्धा आहेत ना अशा प्रकारचं आनंद घ्यायचो असं, सुट्टी एन्जॉय करायची असतात तर आपल्या या कोल्हापूर आणि रत्नागिरीतल्या बॉर्डरवरती असलेल्या आंबा गावामध्ये सानिध्य फॅमिली रिसॉर्ट आहे. आपल्या कोकणी माणसाचंच आहे. तुम्ही मस्तपैकी काही दिवसांचं दोन दिवसांची ट्रिप प्लॅन करू शकता आणि आपले दिवस आनंदाने घालवू शकता. तर मित्रो, आजचा हा ब्लॉग मी या ठिकाणी संपवतोय. ब्लॉग कसं वाटलं मग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.